मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
तहसील कार्यालय खटाव तसेच महसूल आणि वन विभाग यांच्या वतीने शासन आपल्या दारी हा एक दिवसीय उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये लोकांच्या शासकीय कागदोपत्री अडीअडचणी गाव पातळीवर जागेवरच सोडवण्याचे काम चालू होते. कातरखटाव अंतर्गत दहा ते बारा खेडीपाडी आहेत. या भागातील लोकांचे जागेवरच दाखले, चुका दुरुस्ती, नाव वाढवणे अशी या ठिकाणी शासन आपल्या दारी उपक्रम राबवून काम करण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने सातबारामध्ये चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करणे, ॲग्री कार्ड काढून देणे, जातीचे दाखले, जातीचे चौकशी अहवाल, जुन्या सातबाऱ्याच्या चुका नवीन सातबारावरती घेण्यात आल्या. काही विषयांच्या तक्रारी करण्यात आल्या आहेत, त्याच्यावर जलद गतीने नोंदी केल्या जाण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, पुरवठा विभाग यांच्या मार्फत सात जणांची नावे वाढवणे, चार जणांची नावे कमी करणे, एक जणाच्या नावात बदल करणे तसेच पाच जणांचे ऑनलाईन फॉर्म भरण्यात आले. अशी पुरवठा विभागातर्फे दिवसभराची कामं झाली आहेत. अशी दोनशे दहा खातेदारांची शासकीय कागदोपत्री कामं करण्यात आली.
आपल्या दारी या योजनेच्या अंतर्गत कातरखटाव मंडळामध्ये जे शेतकरी आहेत, खातेदार आहेत, त्यांच्या वारस नोंदी आपण आपल्या स्तरावर त्याची नोंद धरू शकतो. एकुम्या या ठिकाणी त्याची नोंद धरली जाते, आपाक नोंद कमी केली जाते आणि जुन्या सातबाराप्रमाणे नवीन सातबारासुद्धा या ठिकाणी नावात जर म्हणजे बदल झालेला असेल किंवा चूक झाली असेल तर ती दुरुस्त केली जाते. उत्पन्नाचे दाखले दिले जातात, जातीचा चौकशीचा अहवाल या ठिकाणी दिला जातो. तसेच पुरवठा विभागामध्ये राशन कार्डच्या संदर्भात ज्या काही म्हणजे कामं असतील किंवा चुका असतील त्या या ठिकाणी दुरुस्त केल्या जातात. संजय गांधी योजनेच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी दाखले दिले जातात. अशी विविध प्रकारची कामे तलाठी स्तरावर जे केली जातात ती या ठिकाणी प्रामुख्याने पार पाडली जातात असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल.
बरं, याच्या व्यतिरिक्त आता म म क तहसीलदार विभागात गुडजला तालुक्याच्या ठिकाणी कामं होतातच. आता तुम्ही हा उपक्रम राबवण्याचा हेतू काय? म्हणजे लोकांना म्हणजे जास्त गरजा हे करणार का? काय काय लोकांच्या तक्रारी येतात काय, ह्याच्यावर काय तुम्ही हे करणार?
याचा मुख्य हेतू असा आहे की गावातल्या गावात लोकांना इथं येऊन आपले कामं करून घेता यावे जलद गतीने, त्यासाठी हा कॅम्प आयोज आयोजित केलेला आहे.
जलद गतीने. अच्छा, सांगा काय सांगाल कांबळे साहेब, बोला तुम्ही.
शासन आपल्या दारी घेतलेला कार्यक्रम शासनाचा अतिशय सुंदर आहे. लोकांचे जे निलंबित प्रश्न आहेत, तक्रारी आहेत, त्याचा निपटारा करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी आपापल्या मंडळामध्ये येऊन गरजू लाभार्थी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देतात. मग ते जातीचे दाखले असतील, उत्पन्नाचे असतील, शेतीभातीच्या नोंदी असतील, अशा रेशनिंगच्या बाबतीच्या तक्रारी जाग्यावर येऊन लोकांना त्याच्या तक्रारी सोडवून त्यांना न्याय देण्याचे काम महाराष्ट्र सरकार करत आहे. त्याबद्दल जनतेच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन.
बरं, आता काय सांगाल तुम्ही? तुम्ही पळसगावला का? मग पळसगाव साजा. अच्छा, त्याचं काम तुम्ही इथं बघताय. मग काय झालं, किती ग- खातेदार आले, ग्राहक आले, काय काय तुम्ही आता उपक्रमामध्ये शासन आपल्या इथं हे करणार आहे?
आता इथं वारसाच्या नोंदी एकम्या कमी करणे, सातबारामध्ये चुका झाल्या त्या दुरुस्त करणे, ॲग्रिस्टॅक प्रामुख्याने ॲग्रिस्टॅक शेतकरी कार्ड सर्व शेतकऱ्यांनी काढून घेण्यासाठी गावा गावोगावी प्रसिद्धी दिलेली आहे, तर ते इथं ॲग्री कार्ड काढून मिळते.
हां. हां. बरं, आता अण्णासाहेब, अं, तरी हे आता म- उपक्रम किती वाजेपर्यंत आहे आज दिवसभरात?
जनरली लोक जिथपर्यंत आमच्याकडे येतील तिथपर्यंत हा कार्यक्रम चालूच राहील.
हां. बरं, आतापर्यंत सक
सातपर्यंत जरी लो- सात वाजेपर्यंत जरी लोक आले तरी आम्ही त्यांचे प्रश्न या ठिकाणी निकाली निकाली काढण्यासाठी, सोडवण्यासाठी या ठिकाणी आहे.
सोडवलं. आता सकाळपासून अं, किती म- म्हणजे लोकांच्या अडीअडचणी दूर केल्या?
तर बऱ्याचशा लोकांचे उत्पन्नाचे दाखले दिलेले आहेत, जातीचा चौकशीचा अहवाल दिलेला आहे, एक अपाक नोंदी काय आमच्याकडे आलेल्या आहेत अपाक कमी करण्यासाठी, आणि काही जुन्या सातबारावर ज्या चुका झालेल्या आहेत त्यासुद्धा या ठिकाणी नवीन सातबारावर दुरुस्त करण्यासाठी काही म्हणजे आमच्याकडं तक्रारी आलेल्या आहेत, त्याचं पण या ठिकाणी आम्ही प्रामुख्याने जलद गतीने म्हणजे नोंदी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
हं. बरं. हं. अच्छा, सकाळपासून किती अं, लोकांच्या म्हणजे आ- आकडेवारी आहे का काही?
प्रत्येक वेगळे राहणार.
जसे लोक येतील तसे.
प्रत्येकाची वेगवेगळी आहे.
जसं लोक येतील तसं आम्ही ते त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न करतोय फास्ट गतीने.
म्हणजे आता पण किती एक पन्नास शंभर झालेत काय?
शंभर.
नाही येतील पाच वाजेपर्यंत जेवढे येतील ते.
सात वाजेपर्यंत किंवा जिथपर्यंत लोक येतील तिथपर्यंत आम्ही या ठिकाणी थांबून त्यांचे प्रश्न सोडवायला म्हणजे तत्पर आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे स- संध्याकाळी समजेल किती लोकांनी याच्या लाभ घेतला.
हो, कितीही लोक आले तरी तिथपर्यंत आम्ही इथं थांबणारच आहे.
अच्छा, ओके. अच्छा, गाव कुठलं?
पळसगाव.
पळसगाव. काय कशासाठी आला इथं कातरखटावमध्ये?
किसान कार्ड काढायचं.
किसान कार्ड कार्ड ते कशासाठी, त्याचा काय कुठं वापर करणार तुम्ही?
काय आता वापर होतोय आता शासनाच्या योजनेसाठी.
म्हणजे अं, रो किसान किसान कार्ड होय. रोजगार हमी कार्ड वेगळं आणि किसान कार्ड वेगळं वेगळं.
किसान कार्ड वेगळं.
किसान कार्ड कुठं कुठे उपयोग होते, कुठे कुठे उपयोग होते किसान कार्डचा वापर होतो?
शासनाच काय नियम असतील त्या योजनासाठी काय?
शासनाचे काय येतील धोरणात्मक निर्णय जे होतील, काय फायदे तोटे असतील
हां.
अच्छा.
त्यासाठी काढून ठेवायचे आव्हान केलेलं आहे भारत सरकारकडून.
अच्छा.
त्याप्रमाणे आम्ही सगळे लाभार्थी शेतकरी करून
पळसगावरून आला तुम्ही म्हणताय का किसान कार्ड कार्डसाठी? तुम तुमचं गाव कुठलं?
येरमाळ.
येरमोडे. काय कशासाठी आला?
किसान कार्ड काढा.
जय किसान,
हां,
किसान कार्ड काढ.
नुसते किसान कार्ड.
किसान कार्ड कार्ड आहे. अच्छा अच्छा, काढलं का? हां, दिले, मिळाले का?
कागद
नाही.
अच्छा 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 ओके. बरं, किती वाजता मिळणार हे लोकांना? काय नोंद करून घेतली?
आता सध्या सर्व्हर बंद आहे. सर्व्हर चालू झालं की एनरोलमेंट निघते आता फक्त आणि कार्डला पोस्टाने जाणार नंतर, त्याच्यावर सर्वे होणार, चेकिंग होणार, मग कार्ड जाणार.
आता सध्या सर्व्हर बंद आहे. अच्छा, सर्व्हर कसं काय डाऊन झालं काय?
आता बारा वाजल्यापासून एक बी एंट्री नाही. सकाळपासून वीस पंचवीस झाले,
बारा वाजल्यापासून?
एक बी एंट्री नाही. आता सर्व्हर चालणार काय दाखवाय लाईव्हमध्ये दिसते.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणताय सर्व्हर
दिवसाचं सर्व्हरच चालत नाही.
दिवसाचं सर्व्हर चालत नाही, मग सकाळपासून चालू होतं.
हम्म.
अच्छा, आता म्हणजे होईल चालू नंतर. किती झाल्या नोंदी लोकांच्या ग्राहकाच्या ह्यात सर्व्हरमध्ये?
सकाळपासून वीस एक झाले असतील.
विशाख झाली सकाळपासून. मग तुम्हाला येतं आता सर्व्हर डाऊन म्हणतात, मग काय करणार तुम्ही आता?
उद्या देणार.
उद्याच येणार? उद्या नाही येत आहे, आजच्या दिवस आहे. मग तुम्हाला तिकडं पावती?
म्हणजे पावती देणार. उद्या देणार पण पावती.
अच्छा अच्छा, पावती दिली का? पोच पावती यांना असं का डायरेक्ट सर्व्हर बंद आहे म्हणजे पावतीचा विषय नाही आलं, कोणाचं झालं नाही.
सर्व्हरच बंद आहे तर पावती कशी निघणार? आज ह्यांचं व्हायला ह्यात कुणाचंच झालं नाही, सर्व्हरच चालत नाही.
तर आता दिवसभरात कशा कशाच्या नोंदी झाल्या, लोकांनी कसा प्रतिसाद दिला, खेड्यापाडीतील लोकांनी कुठ कोणत्या कोणत्या गावांनी बोजा कमी करणे, अमुक तमुक असं कुठल्या प्रकारची कामं झाली?
या कॅम्पच्या दरम्यान कातरखटाव, येरळवाडी, हिंगणे, तडवळे, बोंबाळे, डाळमोडी, ज येनकुळ, खातवळ, कनसेवाडी, पळसगाव, बनपुरी, मानेवाडी, तुपेवाडी, डांबेवाडी, येलमरवाडी या पंचक्रोशीतील सर्व खातेदारांनी या ठिकाणी आमच्याकडं वारस नोंदी म्हणजे नोंद घालण्यासाठी दिलेल्या आहेत. काही नोंदी एकमेच्या आलेल्या आहेत, काही नोंदी एकशे पंचावन्न दुरुस्तीच्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे उत्पन्नाचे दाखले, जातीचा चौकशीचा अहवाल, काही शेतकऱ्यांनी बँकेचे पत्र आणलेले आहेत बोजा कमी करण्यासाठी, काहीचे जप्ती आदेश या ठिकाणी आलेले आहेत. पुन्हा ॲग्रिस्टॅकच्या निमित्तानं प पंचावन्न खातेदारांचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन आम्ही केलेलं आहे आणि पुरवठा विभागातून सुद्धा बरेचशा राशन कार्डाच्या या ठिकाणी दुरुस्ती करण्यात आलेली आहे या विभागाच्या माध्यमातून. तर या कॅम्पच्या अनुषंगानं या पंचक्रोशीतील बऱ्याचशा खातेदारांचे कामं मार्गी लागण्यासाठी फार मोठी मदत या ठिकाणी झालेली आहे. आणि बाकीचं जे काम आहे ते पुढील टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी करण्याचा आमचा आग्रहानं आग्रहक्रम राहील असं मला या ठिकाणी वाटते. बऱ्याच खातेदारांच्या ठिकाणी कामं झालेले आहेत या प्र
म्हणजे आज तुम्ही शासन आपल्या दारी हा एक दिवसात उपक्रम तुम्ही तर राबवला, तर आता तुम्ही आता म्हणला की पुढील हप्त्यात म्हणजे अजून असं तालुक्यात परत फेरसे होणार आहेत का शासन आपल्या दारी उपक्रम? काही तर कातरखटाव तुम्ही घेणार आहे एकाच ठिकाणी
नाही, उर्वरित जी काय खातेदारांची कामं राहिलेली आहेत ती आम्ही रेग्युलर रेग्युलरमध्ये कमी वेळामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो.
उर्वरित राहिले त्यांचे? हां, अच्छा, ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.